नमस्कार मित्रांनो, गावाकडील माती यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. हे इकडं आता मी आमच्या मामीच्या घरी आलो. इकडं मामीची ज्वारी धुणं चालू आहे. ज्वारी हे बघा, ज्वारी पांढरी फटक.
करते.
काय मामी, ज्वारी काऊन धुवायला लागल्या इतक्या लवकर?
हे खायला लागल ना बरं सधीची.
बरसातीची का?
मग धुवून ठेवा ना, पाण्यात धुतल्या जाईन का?
असं आहे का? मामा कुठे गेले?
ते काय ज्वारी वाळू घालते.
अरे मामा आहे तिकडे, ज्वारी वाळू घालायला वाटतं.
निघलं का?
काय ज्वारी वाळू घालणं चालली काय?
हा, बन्यानीवर खायला लागल ना, म्हातारा म्हातारीच आहे.
हा, इथं वाळू घातली आहे. इथं मामाने ज्वारी वाळू घातली आणि मामीचं तिकडं ज्वारी धुणं चालू आहे.
टाकावी तिकडं. राहिलं. आधी ती चटई टाका आणि मग चटईवर एखादी साडी गिडी पाठवा.
झाली का धुणं?
झाली.
हां.
झाली ना.
करायली.
राहिली ना, चालली मी.
ही झाली ना वाटतं धुणं. काय त्याच्यात?
नाही, आहे ना याच्यात ते काय.
हो, याच्यात आहे आणखीन ज्वारी. चला.
काळ्या पाण्यावर.
मामाला द्यायला आता ज्वारी धुऊ द्या मामीला द्यायला. आपण त्याच्या वडाखाली बसू आता. हे इकडं त्यांचा वड आहे. हे बघा, मस्त सावली राहते त्यांच्या वडाची.
मला.